People's news of the people, by the people, for the people. कंत्राटीचा निर्णय वादात, प्राथमिक शिक्षक समिती आक्रमक, शिक्षण विभागाच्या निर्णयावर रोष. राज्यातील 20 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये निवृत्त शिक्षक किंवा डीएड बीएड पात्रता धारकांची दरमहा 15,000 रुपयांच्या वेतनावर कंत्राटी नियुक्ती करण्याचा निर्णय वादात सापडलाय. शिक्षक दिनीच कंत्राटी शिक्षक नियुक्तीचा निर्णय घेऊन शिक्षण विभागाने शिक्षकांच्या अस्मितेला धक्का दिला असून या निर्णयामुळे राज्यातील कमी पटसंख्येच्या शाळांचं नुकसान होणार असल्याची टीका राज्य प्राथमिक शिक्षक समिती संघटना तसेच पात्रताधारकांकडून करण्यात आली आहे. शिक्षण विभागानं तातडीनं निर्णय मागे न घेतल्यास राज्यभर आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. राज्यातील जिल्हा परिषद शाळातील शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. पवित्र प्रणालीमार्फत भरती प्रक्रियेतून नियमित शिक्षक उपलब्ध होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी निवृत्त शिक्षकांच्या नियुक्तीचा निर्णय शिक्षण विभागानं घेतला होता. त्यानंतर शिक्षण विभागानं शिक्षक दिनीच कंत्राटी शिक्षक नियुक्तीचा निर्णय जाहीर केला. त्यानुसार कमी पटसंख्येच्या सर्व शाळांमध्ये निवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असं नाही, त्यामुळे पद रिक्त राहून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते. राज्यात डीएड बीएड झालेले पात्रताधारक बेरोजगार मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांना कमी पटसंख्येच्या शाळांवर संधी दिल्यास शिक्षकांची पदे रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही, असं शिक्षण विभागाच्या निर्णयाद्वारे स्पष्ट करण्यात आलंय. राज्यभरातील तरुणांनी शिक्षक होण्यासाठी वर्षानुवर्ष अभ्यास करून पात्रता मिळवली आहे. राज्यात शिक्षकांची पदं मोठ्या प्रमाणात रिक्त असताना कंत्राटी नियुक्त करण्याचा निर्णय शिक्षण विभागाचा अत्यंत चुकीचा आहे. नियमित नियुक्ती होणाऱ्या उमेदवारांना 16,000 रुपये वेतन मिळतं आणि कंत्राटी शिक्षकांना 15,000 रुपयांचं वेतनाचं आमिष दाखवण्यात आलंय. कंत्राटी शिक्षकांनी इतक्या कमी वेतनात नियमित शिक्षकांप्रमाणे सर्व काम करणं ही पिळवणूक आहे, असा आरोप संघटनेनं केलाय. त्यामुळे शिक्षक विभागानं कंत्राटी शिक्षक नियुक्तीचा निर्णय तातडीनं मागे घेण्याची मागणी पात्रताधारकांनी केली. कमी पटसंख्येच्या नावाखाली नियमित शिक्षकालाच हद्दपार करायचे अशा प्रकारचा निर्णय शासनानं शिक्षक दिनीच घेतला. हा निर्णय शिक्षकांच्या अस्मितेलाच धक्का देणार आहे. या निर्णयाच्या विरोधात राज्यात आंदोलन करण्यात येणार आहे. people news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.